18 एकत्र करून रयतेचं राज्य निर्माण करणारा एक धुरंधर लढवय्या राजा. या राजाची कीर्ती अगदी जगाच्या टोकापर्यंत आहे. क्युबाचा राष्ट्राध्यक्ष फिडेल कॅस्ट्रो म्हणतो, बलाढ्य अशा अमेरिकेशी अगदी लातूर जिल्ह्यावर क्षेत्रफळ असणाऱ्या क्युबानं 2 वर्ष झुंज दिली. त्या झुंजीचं ते नेतृत्व करणारा कॅस्ट्रो म्हणतो, माझ्यासमोर आदर्श आहे, झुंजवू शकतो, त्याचं गमक आहे शिवराय. आणि या शिवरायाची कीर्ती आपल्या समोर गाण्यासाठी येत आहेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळाचे चमू. या चमूमध्ये आहेत मानव शहाणे, वाल्मिक डांगे, कार्तिक शिंदे, अभिषेक डाके, कृष्णा बर्डे, रितेश टोपरे, राम जाधव आणि श्रीदत्त कसबे. या गीताची सुरुवात युगत मांडली हे गीत हा बालचमू आपल्या समोर सादर करतो आहे. सर्वांनी बसून या गाण्याचा आस्वाद घ्यायचा आहे. चला, युगत मांडली. जय भवानी, जय भवानी. तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय.
बघा बघा बघा, शिवरायांनी अशी ही युगत पंताची जुबान सिद्धीच्या खेम्यात पंतत्वाची भेन शिवबसवत भेटाया येणार सुदुक होणार हो.
देवा, नाही सुलूक होणार.
आता राजांच्या मनीच कुणाला ठाव?
अहो, तुम्हाच ते ठाव नाही असं झालंय वय नाही.
अरे खरंच नाही, मला फक्त एवढंच ठाव की बघा बघा बघा, शिवरायांनी
आता महाराजांनी
राजांना काहीतरी
तिची आता
वाटू दे त्याला.
राजाने त्याला.
छान छान छान. जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराजांचा. सगळ्यांनी कार्यक्रम नाही तर टाळ्या वाजवायचा आहे. वर हात करून सगळ्यांनी क्लॅप कर. फूल आहे गुलाबांचं, सुगंध घेत चला. कार्यक्रम आहे चिमुकल्या, टाळ्या चला. टाळ्या नाही तर उत्साह नाही आणि टाळ्यासाठी कोणी कंजूसी करू नये अशी विनंती आहे सगळ्यांना. आणि पुढे फोटो काढण्यासाठी येणाऱ्या मित्रांना विनंती आहे, यांच्या अगोदरच तुम्हाला सांगितलंय, प्रत्येकाला प्रत्येकाचा व्हिडिओ मिळणार आहे, फोटो मिळणार आहे, त्यामुळे कुणीही पुढे येऊन फोटो काढण्यासाठी हे करू नये. या कार्यक्रमासाठी आता झालेल्या युगत मंडळी या गीतासाठी आदरणीय स्वामी मॅडमनी बालकांना 500 रुपयाचं बक्षीस दिलं आहे. मॅडमच्या, स्वामी मॅडमचं शाळेच्या वतीने हार्दिक आभार. यानंतर आपल्या समोर येतोय छत्रपती शिवरायांचा पोवाडा. पोवाडा हा गीत प्रकार अंगात वीरश्री येण्यासाठी गायक गायचे आणि पोवाडा सुरू झाला की असं रोमा रोमामध्ये वीरश्री संचारायची. ते वीर, या वीरांना, या गावकऱ्यांना उत्फुल्लित करण्यासाठी या शिवजयंतीच्या दिवशी आपण गातो आहोत पोवाडा. पोवाड्याचे कलाकार वर यायचे. शाहीर, हे बालशाहीर गात आहेत शिवरायाचा पोवाडा, चैतन्य मोगले आणि मंदार गवळी. शिवरायांचा पोवाडा. हा, चला. छत्रपती शिवराय शिवजयंती निमित्त या जल्लोष 2025 मध्ये.
खानान राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदाभिमान मानला, खानदाभिमान मानला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर थर आवाज झाला, चिलखत वतई अंगाला, चिलखत वतई अंगाला. वार गेला, खान येडवला. इतक्यात महाराजांनी पोटामंदी बिचवा घकलाला, पोटामंदी बिचवा घकलाला. वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. तडा आला खानाचा कोतळा, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी.
छान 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 छान. श्वासात वादळ, श्वासात रोखली वादळ, डोळ्यात रोखली आग, हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. छातीत पोलाद भरलेले हे शिवराय आम्हा मराठी गड्यांचे मानबिंदू आहेत आणि या मानबिंदूंना आम्ही सलाम केलेला आहे या पोवाड्याच्या माध्यमातून. यानंतर आपल्याला बोलायचं आहे पुष्पा झुकेगा नहीं साला. मराठी, हिंदी गीते म्हणजे मराठी संस्कृतीचं एक देणंच आहे. अगदी म्हाताऱ्यापासून ते तरण्यापर्यंत. समर्थ राऊत, श्रेया गोरे, मानसी सूर्यवंशी, ज्ञानेश्वर गायकवाड, मयुरी, संतोष गायकवाड, मानवी कांबळे, साईनाथ मोगले. योग्य अंतर ठेवून थांबायचं आणि छान, तुम्ही खूप छान.